तर मित्रांनो, एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आता वाजलेलं आहे 4 बघा संध्याकाळचे आणि मी आलेलो आहे बघा शेतामध्ये. तर बघू शकता तुम्ही, तर शेतामध्ये आल्याच्या नंतर मी तुम्हाला आज माहिती देणार आहे बघा आपल्या शेतामध्ये आल्याच्या नंतर. तर बघू शकता सरकी खूपच मस्त आलेली आहे, मागं बघू शकता तुम्ही. तर कपाशीला म्हणजे असं खूप बोंड पण लागले आहे. तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा नक्की. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपला असा आहे बघा की आपण चमत्कार मारतो बघा आणि शेंडा खुडण्याचा आणि चमत्कार मारण्याचा फायदा काय ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण वॉच करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे बघा की जे सरकीला आपण <clears throat> चमत्कार मारतो बघा, चमत्कार मारल्याच्या नंतर आपण म्हणतो बा सरकीनं चमत्कार मारला की चरगर खुट्टे. हा मित्रांनो, खुट्टे पण चमत्कार मारल्याच्या नंतर आपले जे शेतातली कपाशी आहे पा ती खुटते. खुटल्याच्या नंतर त्याला सरकीनं झाडाला कलर पण येतो आणि खुटते आणि पानं पण खुटते. पण मित्रांनो, एक सांगू इच्छितो की जे आपल्या शेतातले झाडं ते खुटतात, पण आता मित्रांनो आपण बघणार आहे की जे आपण मारतो बघा औषध आणि ते आपण खोड थांबते, पण खोड थांबल्याच्या नंतर मित्रांनो त्याच्यामध्ये कारण पण असतात की जे आपण औषध मारल्याच्या नंतर चमत्कार की औषध थांबतं बा, आपण म्हणतो शेतावरती कपाशीवरती आपलं हे थांबलं आहे मापन, पण मापन थांबल्याच्या नंतर जे लाग आहे का बघा, लाग थांबल्याच्या नंतर थांबून जातं आणि जे आपलं पातगळ आहे बघा ते सारं पातळ गळून जातं. आणि म्हणजे आमच्या ह्या कपाशीला आम्ही अनुभव करून बघला तर बघू शकतात माझ्या आता सर डोक्याच्या वर जात आली समजा, असा अनुभव मला भेटला. तर बघू शकतात तुम्ही आता का होतं. तर मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे बघा, जे शेतामध्ये शेंडे असतं का ते शेंडे खोडून टाकायचे बघा अशी. आता हे शेंडे बघा, याला असं धरून खोडून टाकायचे बघा. काहून की मित्रांनो, हा खुडल्याच्या नंतर जे आपलं शेंडे असतं का बघा, जे थांबण्याची उडणशक्ती असते ती थांबू शकते आणि त्याला लाग जास्त लागतो शेतामध्ये. आणि लाग जास्त लागल्याच्या नंतर म्हणजे जे आपले बोंड असते बघा, आता येणारे बोंड आहे बघा हे, आता हे काय होता की नुसते वरती मापन होऊन जातं. आता वरती गेल्याच्या नंतर आपल्याला वाटते बा सरकी का वाढले, मग आपण चमत्कार मारतो. चमत्कार मारून नंतर आपली सरकी नुसती <clears throat> पाला हिरवागार होतो आणि हिरवा झाल्याच्या नंतर त्याला लाग लागतो आपण असं म्हणतो, पण नाही, ते तसं होत नाही. बघू शकतात मित्रांनो, अशी पानझड झालेली आहे बघा त्या आमच्या कपाशीची. आणि बघू शकतात तुम्ही, आणि काही कायऱ्या अशा असतात मित्रांनो की लाग लागतात, पण कायऱ्या थोड्याशा असे म्हणजे सडत चाललेलं आहे. दाढ झाल्याच्या नंतर पण शेंड्यामुळे काय फरक होतो मी तुम्हाला सांगतो. मित्रांनो, जे आपण <clears throat> जे आपण औषध मारतो त्या औषध न मारता शेंडे खोडून त्याचं आपण हे जर केलं तर म्हणजे असे सुतळीन जर तुम्ही जर झाडं बांधले तर लाग जास्त लागतो सरकींना, म्हणजे चमत्कार वाढवते. पण त्यांना जेव्हा चमत्कार मारले, जेव्हा हे थांबते आणि थांबल्याच्या नंतर जे आपण जेव्हा चमत्कार मारतो तेव्हा चमत्कार मारल्याच्या नंतर काही आखडतात, आकात हे असते, आखडून जातं आणि पातगळ होतं. पातगळ झाल्याच्या नंतर ते आपलं सारं पातगळून जातं आणि अशी आमची परिस्थिती झाली. त्याच्यामुळं आम्ही काय केलं हे बघू शकतात, आम्ही सुतळ्या बांधून दिल्या, काही शेंडे मोडले. तर व्हिडिओ कसा लागला नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करून जा.